एवढंच शिकून जर शेती करायची होती तर शिकलासच का, आणि जर शेतीच करायची होती तर शिक्षणच घ्यायचं नव्हतं, असं तुम्हाला अनेक जणांनी विचारलं असेल. मागच्या अनेक दिवसांमध्ये जो काही पाऊस पडलेला आहे त्या पावसामध्ये पीक कसं उगवायचं याचं ज्ञान कुणालाही नाही आहे आणि शेती फक्त अडाण्यांनी करावी हा आपला समज आहे. जसं आपण मेडिकलचा, इंजिनिअरिंगचा चार चार वर्ष अभ्यास करतो तसं आपण शेतीचा अभ्यास करत नाही आणि शेतीचा जे अभ्यास करतात ते शेती कधी करत नाही, हा अनेक जणांचा अनुभव आहे. नुसत्या शेतीचा जरी विचार केला तरी मृदा, हवा, पाणी, खते, बी बियाणे, नक्षत्र, पंचांग, हवामान ह्या सगळ्याचा खूप बारकाईने अभ्यास असायला हवा, तरच आपण उत्तम शेती करू शकतो. आणि मी स्वतः माझी जी शेती शिकलो ती माझे गुरु राजेंद्र भट यांच्याकडून शिकलो. आता अनेक जण शेती करू इच्छित आहेत, शेती करण्याची इच्छा बाळगतात. आय टीमधले अनेक तरुण नोकरीला कंटाळून गावाकडे पुन्हा राहत आहेत. मग यांनी शेती कशी करावी? तर तुम्हाला ए बी सी डी पासून शेतीची सुरुवात करायची असेल तर मी आणि राजेंद्र भट सरांनी कृषीपाठशाळा हा एक वर्षाचा अभ्यासक्रम आयोजित केलेला आहे. ह्या अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला जमीन घेण्यापासून अगदी जमिनीच्या पूर्ण डेव्हलपमेंट कशी करायची, बायोडायव्हर्सिटी कशी करायची हे शिकवलं जातं. जून महिन्याच्या पहिल्या शनिवारपासून हा वर्ग होतो आणि हा ऑनलाईन असतो. ह्याच्या अर्धे ॲडमिशन झालेले आहेत आणि खूप कमी सीट्स बाकी आहेत, त्यामुळे तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती जरूर संपर्क करू शकता. कारण मी याच्यातून हे शिकलोय की कदाचित शेती कमवून तुम्हाला फार पैसे कमवता येणार नाहीत, पण तुम्हाला सुख, समाधान, आनंद आणि समृद्धी नक्की शोधता येते. कारण agriculture is equal to the person who is agree to the culture. हे संस्कृती ज्याच्यासोबत आपण ॲग्री केलेले आहे तेच agriculture. तर जरूर ॲडमिशन घ्या. धन्यवाद. आरोग्य धनसंपदा.